नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज सकाळी सकाळीच पाऊस सुरू झाला. तर सहा वाजेपासूनच सुरू झाला होता. तर काल पेरणीचं काम मस्त झालं. कालच्या दिवस उघडलं होतं आणि परवाच्या दिवशी पण उघडलं होतं, त्यामुळे वावरं पण वापस आले होते मस्त. आणि काल पेरणी पण मस्त होऊन गेली, गावाजवळची शेताची पण झाली आणि इकडची पण सगळीच पेरणी एकदम भारी होऊन गेली. आणि सकाळी सकाळी पावसामुळे गायांचं आवरायचं झालं आहे सगळं आवरून. नऊ वाजेपर्यंत चालू होता पाऊस, त्याच्यानंतर लगेच आवरून घेतलं. तर आज फुलं वगैरे इतकी मस्त उमलली आहे. तर हे बघा, सकाळी सकाळी एकदम मस्त फ्रेश अशी फुलं उमलली इकडचे पण. आणि इथे ना आपण झेंडूचे झाडं इथे काढायचे, त्याच्यामुळे इथे औषध नाही मारलं. तर इकडचं पूर्ण मस्त असं पिवळं झालंय. हे बघा, पूर्ण पिवळं होऊन गेलं. तर सकाळची थोडीशी खाद राहिलेली होती, ती याला पण टाकून घेतली. हे बघा, झाडांना थोडी थोडी राहिली होती गमिल्याला, तर ती पण झाडांना टाकून घेतली. तर हे बघा, यावेळी पेरू पण यंदा इतके लागले, दरवर्षीपेक्षा जास्त पेरू लागले. हे बघा, मस्त पेरू लागले यंदा. तर घरचे पेरू असले की झाडाच्या खाली पण पडतं तरी खात नाही, बाजारामधून आणलेले पेरू एवढे एवढे पण पडती नाही, असंच आहे. <laughs> तर चला, गायांचं पण आता बाहेर सोडायच्या पाणी पाजायला. आज म्हणजे पाऊस दोन थेंब जरी झाले तरी लाईट ही फिक्स जाणार म्हणजे जाणार. तर लाईट गेलेली आहे, सकाळची गेली तर अजून आलीच नाही. आत्ता वाजत आले, बारा वाजत आले असतील, तर तरी पण लाईट अजून आली नाही. बघू आता कधी येते. तर आपल्याला औषध पण मारायचं, त्यासाठीच औषध लाईट आलीच पाहिजे. बघू आता कधी येते. बघा, झाला इव्हनिंगचा टाईम आणि चारा पाणी काढायचं पण. तर वातावरण बघा कसं झालं, इतका आभाळाचा पूर्ण गाळ होऊन आलाय, असं वाटतंय लगेच इतका पाऊस येईल. आणि थेंब पण चालू झाले बारीक बारीक. तर मी चालले होते चारा काढायला. तर आज दिवसभर तिकडे बागाकडं काम होतं, व्हिडिओ काय शूट केला नाही कारण की लाईटच नव्हती आणि मोबाईलला चार्जिंगही नव्हती. त्यामुळे म्हटलं आता लाईट आली होती, थोड्या वेळ चार्जिंग केली, म्हटलं चला तुम्हाला दाखवावं. तर ह्या बाजूने पूर्ण पाणी झालं आहे बघा, मका पेरलेली तिथं पूर्ण चिखल चिखल असं झालंय. आणि आपली ही मका जी आहे तिचं सानमोड करायची आहे. हे बघा, पूर्ण अशी उतरली ती.
तर तिची आता सानमोड करावं लागणार आहे. तर बघू आता तिला कधी मुहूर्त लागतो ते करायला. आणि ते गेले पुढं, मी चाललेच होते. तर पाऊस इतका असं वाटतं इतका येईल इतका येईल इतका <laughs> पाऊस येईल असं वाटतं. हे बघा जागोजागी कालच्या पा सकाळच्या पावसाने पाणी तुंबलंय. परत आता वाळलं असं म्हटलंच पाऊस आला. काही खरं नाही, पेरणी करून पण उगते की नाही, उगते, उगल्यानंतर इथे पिकं जगतं की नाही असं झालंय. तर इथे आपण औषध मारून दिलं होतं, त्याचं मस्त गबाळ जळून गेलं होतं. तर हे जर परत हिरवं झालं तर वेचून घ्यावं लागणार आहे. आजच वेचायचं होतं पण म्हटलं थोडं हडकल्यानंतर वेचू, म्हणजे वापसा आल्यावर. पण ते पाऊस काही वापसा येऊन नाही देणार. हे बघा, असे जागोजागी परत थोडं हिरवं हिरवं म्हटलं काढून घ्यावं, म्हणजे जास्त खुरपणीचा ताण येणार नाही आणि औषध मारायला पण मोठं मोठं नाही जळत, लहान असल्यावरच जळतं. तर चला मी आता पहिले घास कटिंग करून घेते, घासापाशी आलीच. तर हे बघा, या टाकीला आपण मातीने घासून घेतलंय, कारण की तणनाशक मारलेलं होतं ना, त्यामुळे मग तणनाशकचं जे आहे ते निघून जाईल. आणि तिला आता मस्त धुवून मोटर चालू केली. हां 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 तर तिला आता धुवायचंय. नाही अजून, हा आला आला. तर हे बघा, आज दिवसभर लाईट नव्हती टाकी भरायला, त्यामुळे संध्याकाळी आलो आणि आता पहिले टाकी भरून घेतली. तर आज दिवसभर थोडेसे फुलं वगैरे काढले होते बागेमध्ये, तर ते काम झालं आणि घास कटिंग करून आलो. घरी गेल्यानंतर कळालं की लाईट आलेली, तर पण पहिले गायचा चारा करून घेतला आणि मग टाकी भरायला आलो. टाकी भरून झाली आता. हे बघा, आणि पावसाचे थेंब येतच इकडून, तर इतकं आभाळ भरून आलंय, पूर्ण काळं झालंय. आणि तेच फोटो वगैरे बघा कसे निघाले मस्त, आता भारी दिसतोय. तर कटिंग झाली त्यावेळेस इकडचं तिकडे दिसत नव्हतं, आता परत जसला तसं झालंय असं वाटतंय परत. आणि गवत जे होतं पिवळं पडायला लागलेलं थोडंसं, परत हिरवं व्हायला लागलं, कारण की पाऊसच असं आहे की तणपोषा पाऊस झालाय सारखं. हे बघा इकडनं या बाजूने पण थोडं थोडं राहून गेलेलं आहे. तर काय नाही, गायला काढून नेता येईल थोडं थोडं राहिलेलं ते. फुलं बघा किती झटपट परत मागून त्यांनी जोर घेतलाय. हे बघा झाडांना इकडचं हे बघा इतकं झटपट फुलं झाडांना तयार झाले ना.
आत्ता पंधरा दिवस पण नसतील झाले काढून की लगेच आले. कुठं चालले हो? तर चला, पाऊस तर काय आता हे रोजचंच झालंय. <laughs> कामं ते आपल्याला करावंच लागणार जे आहे ते. चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.